आमच्या गावामध्ये आज जो हा कार्यक्रम होत आहे हा म्हणजे सातवे मराठी Gazal Sammelan. तर याच्याकरता हा सगळा कार्यक्रम केलेला आहे. तर आम्ही सकाळपासून उठून या कार्यक्रमाच्या तयारीला लागलेलो आहे. सर्व गाव हे पताकांनी रंगवलेलं आहे आणि प्रत्येक दाराच्या समोर तुम्हाला रांगोळी टाकलेली दिसेल. तर सर्व गावात जणू आनंदाने हर्षून गेलेलं आहे.
सुरेश भटांनी जे एक या मराठी मातीत सोन्याचं रोपटं लावलं, त्याचा वटवृक्ष व्हावा, त्यांनी जे कष्ट घेतले मराठी गझल रुजवण्यासाठी, ते कष्ट त्याला आपणही खतपाणी घालावं. आणि कारवा आहे गझलचा, जायचे आहे पुढे, हे मराठी गझल वैभव न्यायचे आहे पुढे, हा मी प्रामाणिक उद्देश आहे त्यामागचा.
श्वास गझल, निश्वास गझल, जगण्याचा विश्वास गझल, जगण्याचा विश्वास गझल, मधुमास गझल, ध्यास गझल.